तोडीना झालंय.
हा, काय सांगू तुम्हाला, दाखवते नंतर त्यानं काय झालं काय नाही तर. कचकच सगळं हे करून टाकलं त्यानं रबर सगळा.
आता तर वरची वर 5-5 मिनिटाला द्यायली प्यायला.
नानला कसं बोललं नाही ते काय काय मागविलं ते दाखवलं कसं नाही नानला आणखी.
काय मागवलं?
आता मरणाचा नेलंय तिकडं माळव्याचं पोत एक, तुला मगाच म्हणलं होतं.
मोठं लटपोत तिकडे घेऊन घे आता मला भाजीला काहीतरी करायला म्हणून.
तर
तर इथं दिसायला अजून
आता ह्याच्यात काय आहे इथं? आता ही काय असलं लाल दिलंय खायला,
ड्रॅगन फ्रूट.
ड्रॅगन फूड हाय म्हणे हे खा.
काकाचा परकराचा बंद तुटला.
हो, ही एवढी मोठी खारी दिली, मरणाचा लसूण दिलाय अर्धा किलो किलो भर,
घरी बी आहे.
इथं लाईट नाही, इथं लाईट लागते की वाटतं बाबा.
माळव एवढा मोठा दिलाय. एक
नाही ना, इथं इकडं बंद आहे लाईट. 15-3 वार झाले.
यात काय ही मकाचे कणस आणलेत एवढे मोठे.
काय अरे काटा घुसून दे केलं.
ही कुणाला काय आणलंय ग?
आपल्या बाळाला आणि कुमार दादाला आणले.
कुमारचा आहे.
ही बाळाला चड्या दिल्या का? बोंगळा बरा बसला होता, माय बरं झालं दिल्या त्याला ह्या चड्या.
त्याला नवीन चडीचं उद्घाटन करू. त्याला खी हाय चड्डी.
अरे जर राहू दे की माणसं. अहो, काय खारी
ही खारी त्यात काय आहे? काय सोडून बघितलं नाही अजून.
नको शे, पहिलं जाऊन मोबाईल चार्जिंगला लाव, चार्जिंगच नाही ह्याच्यात.
ही काय मोसंबी का संत्री?
संत्री
बाई बरमुडे गे.
त्या नको सगळ्या ह्याच्यात रानात पांगू
त्यात बी काय आहे अजून काय माहिती आहे?
धर बरं माय.
हा बघा हे काय म्हणतात त्याला,
ती पिना आण इकडे नको शे, माझे फोटो कुठं
काय म्हणते
हे पण का काय म्हणताव की तुम्ही?
तुझ्या नाही ते नाही
आम्ही चपरचंद मानताव हे.
जे पिना बारकी आहे त्या.
तसंच म्हणायचं.
चपरचंद.
चंद.
धर बरं.
हवा कुठे?
हो का? हे ह्याच्यात अजून काय तरी हाय वाटतं.
पिरू आहेत वाटतं. Dragon fruit.
हा ती ड्रॅगन फूड आहे की.
ड्रॅगन फ्रूट म्हणतात त्याला.
नकुशा सांगायच्या त्यांच्या आईला आणायला.
हा हा हे पिरू आहेत वाटतं.
आई तू आंघोळ कर की.
हे पिरू बी बघा किती मोठे दिले.
आकाना राख्या कसल्या पाठवल्या आता?
हे काय इथं आहे?
आणि काय म्हणल्या काल फोन केलता बरं, तर म्हणल्या आणि आहे बघ मी काकू मी डायमंडच्या राख्या पाठविल्यात बघ, आणि डायमंडच्या राख्या माझ्या आहेत.
दोडकं खातोय.
त्यांना वाटलं आता बाकीच्या बी पाठवू दे.
तसा तुम्हाला डायमंडचा मुग बी पाठवते की खायला. हा
नाही, डायमंडचा नवरा करून दिलाय.
तुला नवरा बी डायमंडचाच करून दिलाय, तुला मुग बी खायला डायमंडचे पाठवून देते. खा किती ते खायचे तितकं. हे बघ राख्या दिल्यात होय, बरं झालं.
अजून पुन्हा पिंका आका रात्री म्हणतात आता त्यानं
हा रेशीला पण म्हणले, रेशीला पण एवढा एवढा मुग आण म्हणले, रेशीच्या बी नावचा.
अजून कुणा कुणाच्या?
नाही रेशीच्या आता ती नवऱ्याच्या घरी गेली ना.
नाही आता हा मग.
एक मला एक माझा नाही, एक माझा आणि एक माझ्या मैत्रिणीचा वैशालीचा, तिला पण एवढं एवढं दे मुग.
राणीच्या नावचा, रेशमीच्या नावचा. हा
मला नको देऊ पण तिला दे.
बरं तुला देत नाही तिला देते.
हा तिलाच
हा
हा
दे, कारण तिनं मला म्हणली मुग आण म्हणून थोडेसे.
हो.
काय देऊ?
ते पुन्हा तिकडे भाजीपाला त्यांच्याकडून इकडे घेतीस, त्यांच्या नावचं नाहीच का लिस्ट करून आणली?
कोणाच्या?
<laughs> गिरायकाच्या
हा त्यांना मी सकाळीच फोन आला, माहित नाही का तिला?
भाजी मंडईतल्या लोकायला
मग एक काम कर, 2 क्विंटल असाच घेऊन जाय तू आणि वाटून मोकळी होय.
सकाळीच विचार की तिला फोन आलता.
सोड बाबा.
हा काय कुठं आगंदरीला गेली
हा आता आता येते, आता चारते, आता कोणता
गावाकडे आलं त्यांना माहित आहे हा काय आगंदरीलाच असतंय म्हणून. त्यात नको घेऊ, आम्ही
नाही जाय.
आता सगळं जे आणलं मुग आणले चांगलं 2 क्विंटल नी
बोललेलो.
मध्ये
सगळ्याला वाटप करीत बस तिथं.
तर फेकून दिलं का त्यानं?
छकुली काय म्हणल्या? छकुली
तिथं म्हणल्या मला काय नको देऊ, मला मुग दे.
ते आता काय
नको ती लय आहे त्याच्यात एवढा मोठा आहे.
हा
मुगाचाच काय धडा उठविलाय का काय की ना, तर मुगा काय करतात व्हिडिओ करतात अजून टाकतात कुकर मध्येच खायलेले आहेत मनीषा बाई तर.
मुगच खाल्ले ते ना सगळे. हो तिची माय तर कुकर पुसू पुसू खायली, मला राहिलंच नाही म्हणली.
आम्ही तर आणि खाल्लंच नाही. मला ते श्रावण महिना असल्यामुळे मी तर आणि त्याला तोंड लावलं नाही. एक माय आणि ते शेंगा दिलेल्या गल्लीतला माणूस म्हणे माझ्याकडून 200 रुपये घ्या पण मला मुगाच्या शेंगा द्या.
मग काय
त्याला त्या शेंगा तशाच दिल्या.
म्हणलं होतं द्यायला शेंगा तिथं इकत्याल भर का
हा.
200 रुपये घे म्हणे मला, पण ती
तर नाही म्हणले,
करायचं असतं.
माझ्या ह्याच्यात नाही ना.
वाल्या शेंगा तोडण्याच्या आधी आपण बी वाल्या शेंगा तोडल्या नाही.
तोडल्या नाही तर.
ओळखीचा माणूस म्हणे मला आमटी खायची, मला दे म्हणे. मी माझ्या घरातले दिल्या तशाच. ते आता माझा दोस्त आहे का असं आमचं, म्हणजे ते असं आपल्याला बी कोणत्या गोष्टीची गरज पडली तर नाही नाही बाई ती.
नाही बी म्हणाय जमत नाही ना मग. हा, तोंडावर
इथं तळं भरायला लागलं होतं म्हणून आपलं तोडायचं पडलं होतं आपल्याला.
निवड होती ना.
त्यात पुन्हा आंबऱ्याचं जायचं काय खरं नको.
त्यांचं दोन आधारी होतं कशा तरी लेकरायला तोडायला लावल्या होत्या त्या बी शेंगा वाल्या दिलेल्या तुम्हाला.
नग होय नग होय करून.
मग आज दादू काय शाळेत जात नाही तर आज नाही, आज राहू दे आता,
शाळेत जायचं नाही का?
अगं आहे तू कर ना आंघोळ.
जा आज तुमच्या गावाला.
असं नाही.
बरं नसते. नाना काय करतात? नानाची आंघोळ झाली का इथं?
आंघोळ करायला लागली.
हे तुम्ही अशी कॉफी फोडून ठेवता म्हणून ही अशी बनती.
ते
उई.
मी दोन रोज चहा करून पिले, कोरडी खाप का राहती, ह्याच्यामध्ये ठेवीत नव्हतो मी.
बनती ती. ती लगेच कॉफी वल्ली होती आपोआप मध्ये.
बरं नाही ही अशी वली होती या
ते तोंड बी फोडून ठेवलं की लगेच सादळल्या
लगेच सादळून जाते. फुटलेलं होतं ना तोंड हिचं
जायला लागले मी शाळेत.
मी एका ह्याच्यामध्ये
बघ.
मी प्याला जायला लागले
तुम्ही
काढून ठेवा.
शाळेत.
फोडून ह्याच्यात ठेवा तरी पण अशीच राहती चांगली कुरडी खा.
बरं ती आकानं साडी कसली मागितली आता डायमंडच्या राखेतल्यात म्हणल्यास.
हो ते आधीच म्हणल्या होत्या मला भावाची साडी काय काय म्हणल्या होत्या एका Rakshabandhan ला साड्या घेतल्या होत्या तर
तिला म्हणलं Rakshabandhan ला गेली नाही तर जाणते दोषाकडे लय जातेच म्हणलं नवऱ्याला घेऊन.
उगा खरं एवढ्या चौघी जणी असून उगा एक जणी आला नव्हती
काय म्हणाली? हात अडकायला हात.
आता कशाला अडकाव मग?
ग. हा
हा, ती पर्स पाहिजे हो माहिती, चेन खोलायचं आहे आणि सरळ आहे
आल्या की आता कुठं झालं एवढं Rakshabandhan
हो
आम्हाला.
आता हाय का?
झाली नाही की पण
कोणी
आल्यात की आल्या
टिपटे.
अडकवीत असते.
आल्यात आल्यात आल्यात.
चला मग मला आंघोळ करू द्या, जायचं आहे अजून तिकडं गावाला.
कुठं ठेवा लागतं?
आहे तू कर आंघोळ.
काय आहे तर मकाचा कणीस बाजा एक अर्धा कोणीतरी मला.
आणि ही बाई तुम्हाला काय करायचंय?
मलाच आवडलेलं आहे.
काय मला दे एखादी भाकर टाकून चटणी पाट्या बरं खाईन आणि जाईन. मला
कारलं का भेंडी?
कारलं.
म्हणजे मला भाच्यात करायचं कळतंय हो.
काय ग माय माझे तू ही ठेवते की.
कारलं द्यायचं त्यांचं त्यांचं करून.
नाही बरं काय चुकी नाही लेकराकड
मुळात केंद्रबिंदू चुकीचा होता काय माहित. खालचे सूत्र पात्र कशाला लागते?
सगळे उरपाटी तिरपाटी आहेत ना.
मय
त्याला कधीच द्या आई खातोय बघा ते दाताना कचकचा चावून तोंड बघा की त्याच
केंद्रबिंदूच बरोबर नव्हता.
कवळ आहे गे माय,
त्याचं तोंड बघा ना
चालतंय तसेच खातात ते लोक जास्त कवळे.
शिजवून खावा हे असले कंस भाजून नाही.
ते कवळेच असतात कंस गाय ते निबर नसते तर.
ते मधुमका म्हणते त्याला आहे ना.
आणि नको ना काढू, राहू दे राहू दे, किती राहू दे, ते भासता येते लांबणीचं धरून तसं.
एवढंच काढते ना.
धरून भासतोय ते.
हा
मला लेकरायला डबे द्यायचे थोडं.
आई आपल्याला पुन्हा उशीर होतो माहिती आहे का?
हा चला की एखादी भाकर बी दिली मला
तिथं माणसं कामाधंद्याला जाणारे,
हो हो.
तरी बस होती. गिलासात दूध आहे अजून हिथं आहे.
कामधंद्याला लोक जाणारे येणारे.
आता हे ठेवलं का नाही इचकून हिथं?
हा गेले टाकून.
हा
कॉल केला होता ना कुमारला फोन, व्हिडिओ कॉल. ह्या पोरला घाला पोत्यावर त्या छड्या, चांगलं आपलं सारवी चलत जाईल. हाय
पुसायची गरज नाही घर नंतर त्याला.
तसं खाली कशी होईन रे? हा पांचट लाड काय रे?
कसं आहे बघा की उघड. लय पांचट, लय पांचट वय, लय पांचट झाला आहे त्या लाडाला, काय हीच नाही राहिली.
ए तिकडे मोठ्या अकला सांग म्हणून तुला साडी कसली पाठवायची म्हणून. आता डायमंडच्या राख्या म्हणल्यास तुला आता गोल्डनची साडी पाठवायची.
अगं आका सुंदरे, तुला कसली साडी पाठवायची आता? तो काय डायमंडच्या राख्या पाठवल्यात, मग काय गोल्डनची पाठवायची का कसली? आम्हाला सांग माय आता तिकडून. मला तर काय कळत नाही काय नाही.
कुंदनची.
तिला तिला दूध मलाई लागते, दूध मलाई.
तिला कुंदनचा एक लय नाद असते. आ दूध मला एक असते.
हो नुसतं मऊ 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 सुट.
तिला दूध मलाई,
दात नाहीत ना हो इकडे इकडे, पण असं जरा हे लागते.
दूध मलाई, दूध मलाई, दूध मलाई लागते. दूध, दुधाची मलाई, दुधाची मलाई, दुधाची मलाई,
आला काय सकाळपासून चाका चोळा घ्यायचं काम लागलंय का काय की कशात बी हात घालायलाय.
काय काय हाय, काय काय नाही.
दुधाची मलाई.
काय बाई सगळे कपडे बांधलेत बघा काल कदरून.
एका एका काय एका काय एका काय एका काय एका काय.
अगं ते कसली एवढी मोठी पिशवी रिकामी करू परत
सकाळी अजून साफ केलंय. वास यायलाय का आता मध्ये?
नाही.
कसलं पावसानं गुदमारून गुदमारून मध्ये नुसतं आंबट वासायला शिवाय.
लाईटच नाही आता, 10-12 दिवस झालं लाईट नाही.
लाईट नाही मध्ये, पंखा नाही, 15 दिवस झाले मध्ये झोपाय ना.
अरे वायर घ्या रे बाबा कुठून तरी.
वायर घ्या बाबा, रातभर झोप नाही, नुसतं मच्छरनं फोडून खाल्लंय.
होय म्हणा.
कुठून मच्छर घुसत होता विचार काय माहिती.
दिसतोय बाबा त्यांना, दिसतंय बी त्यांना, अंधारातच दिसतंय एड्या गांडीच्याला मच्छराला.
आणि पुन्हा अंगावर घेतलंय तर मरणाची गरमी.
आणि साड्या कुठं आहेत आधी बघून ठेवा.
आये चांगली साडी घालून चल, चांगली साडी घाल ग.
आ
हम्म.
कुंदनची साडी घाला डायमंडची.
कसली घालू आता?
ती कसं बघताय मदत काय खबड चालू आहे.
चांगली घाल की नाती.
घालेन माझी तिकडली नाठी माझ्या लेकानं घेतलेली.
हा चल चल जाय कर मग आंघोळ जाय.
करते की आंघोळ हीच गुंडाळून तिकडे जाते.
पूजा चल तिकडं कर भाकर. उगाच हे इथं मांडलं होतं, तिकडं सगळं असतं म्हणजे माणूस तिकडं तिकडं तर
नाही तिथं मी लय राडा होताय व.
काय नाही का तिथं बी नाही होत कोणचं.
एक तर घरात तिथं जागा बसायला काय हे नेऊन ठेवायचं
राडा राडा मरणाचा इथं काय तुला कोणचं दिसायला लागले?
पण भाकर करायला.
आता व्यवस्थित, फक्त पारवट ठेवायचं.
भाकर काय एक भाकर टाकून दिली मला तर होऊन जाते. मला किती.